नमस्कार मित्रांनो, एक महत्त्वाचे अपडेट आहे मित्रांनो तुमच्यासाठी. मित्रांनो अखंड महाराष्ट्राचा लाडका, पब्लिकचं भित्ताड, बिंदोडचं बादशाह म्हणून अशी ओळख मथुर मित्रांनो. मथुरचा पायरा मित्रांनो टॉपच झालेला आहे मित्रांनो. मला हातात मिळालेल्या माहितीनुसार मित्रांनो मथुरचा टॉप पायरा आहे मित्रांनो. मी ते तुम्हाला सांगणार आहे कोणता नंदीला संघ आहे मित्रांनो. काही जण म्हणतो ते कॉकटेन संघ, काही जण मित्रांनो चिमण्या संघ मित्रांनो, काही जण म्हणत होते याच्या संघ, राजा संघ घरणिकीच्या, आणि काही संघ म्हणत होते सिरसोडीची रायफल मित्रांनो. मित्रांनो तुम्हाला एक सांगायचं म्हणतो मित्रांनो, हे चारही नंदीपैकी कोणत्याच नंदीपैकी नाही मित्रांनो. बघा, मथुरचा पायरा नवीन असे ते पण टॉपचा मित्रांनो. तुम्हाला कळलंच असेल मित्रांनो, टॉप जाईन तिथं तो गुलालच आहे त्या नंदीचा, असा बैल आहे मित्रांनो तो. मित्रांनो एक अपडेट आहे मित्रांनो की आपला घोटचा सर्जा कोरेगाव मैदानात दाखल झालेला आहे मित्रांनो. तिथंच एक कोणाच्या ते तिथंच मित्रांनो दाखल झालेला आहे, कोणाच्या तरी घरी थांबलेला आहे मित्रांनो कोरेगावला. ही महत्त्वाची अपडेट आहे मित्रांनो. मित्रांनो मथुरचा पायरा हा तुम्हाला सांगतो मित्रांनो, संभाजीनगर व तळेगाव एक्सप्रेस राजा सम्राट यांच्या दावणीतलं एक हत्यार आहे मित्रांनो, ते पण टॉपचं. तुम्हाला कळलंच असं मित्रांनो, शाकीर जाकीर भाई यांच्या दावणीचं हत्यार म्हणजे ते म्हणजे राजा, आदात किंग राजा मित्रांनो. राजा आणि आपला बिनजोडचा बेताज बादशाह मथुर मित्रांनो, ही गाडी पळणार आहे मित्रांनो. मित्रांनो मागं तुम्हाला एक जुनी आठवण म्हणून मथुरची सांगतो मित्रांनो. मथुरला मागच्या वर्षी याच मैदान कोरेगावला पायरा नव्हता मित्रांनो. आपला स्वर्गीय रणजित निंबाळकर सरनी स्वतःचा पायरा तोडून मथुरला दिलता मित्रांनो. ती खूप आठवणीसारखा क्षण होता मित्रांनो. डबल ह्या मैदानात त्याची आठवण झाली मित्रांनो. मित्रांनो स्वतःच्या सुंदरला पाखऱ्या असून सुद्धा आपल्या मथुरला बैल दिला त्यांनी मित्रांनो. असा मित्र होणे बी नाही व काहीच नाही मित्रांनो. मथुर एकच इच्छा आहे या मैदान मथुरने गुलाल मिळावा व रणजित निंबाळकरचं नाव अजरामर.